गरुडासन बद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिले सरळ उभे राहायचं आहे, दोन्ही पाय एकत्र ठेवा आणि शरीर स्थिर ठेवायचं आहे. उजवा पाय आपण उचलायचा आहे आणि डाव्या पायामध्ये पायाभोवती आपण गुंडाळायचा आहे. उजवा पायाचा पंजा डाव्या पायाच्या मागच्या भागावर ठेवून द्यायचा आहे. दोन्ही हात समोर आणा आणि उजवा हात डाव्या हाताखाली ठेवा. हात कोपऱ्यांवर वळवा आणि दोन्ही आपले तळवे एकमेकांना जोडायचे आहेत. शरीर स्थिर ठेवून खोल श्वास घ्यायचा आहे आणि काही सेकंद या स्थितीत राहणार आहोत. सामान्य स्थितीत या आणि परत दुसऱ्या बाजूने आपण ट्राय करणार आहोत. आता पाहूया गरुडासनचे फायदे काय काय आहेत. गरुडासन केल्याने आपलं संतुलन सुधारते, शरीर आणि मनाचे संतुलन वाढवते, त्याचबरोबर पाय आणि हात मजबूत होतात, स्नायूंना ताकद मिळते, त्याचबरोबर आपली Flexibility वाढते, मन शांत राहते, आपलं ब्लड सर्क्युलेशन पण सुधारते. विशेषतः हात आणि पायांच्या स्नायूंमध्ये रक्तप्रवाह चांगला होतो. आता पाहूया गरुडासन कधी टाळावे. गुडघे किंवा ज्यांना घोट्याचा दुखापती आहे त्यांनी टाळावे. हाय ब्लड प्रेशर आहे, ज्यांना चक्कर येत आहे त्यांनी पण करू नये. प्रेग्नेंट लेडीजनी आपल्या डॉक्टरांना विचारूनच करावे. जर तुम्हाला संतुलन सुधारायचे असेल आणि स्नायूंना मजबूती द्यायची असेल तर तुम्ही गरुडासन नक्की करायला पाहिजे. तुमच्या रोजच्या सरावाने तुमचे शरीर अधिक लवचिक आणि मन स्थिर राहील. Thank you so much for watching. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.